का आमची लोकप्रतिनिधी तुम्हाला चालत नाही? समाजसेवा म्हणजे काय? माझ्या जेवढ्या महापुरुषांनी समाजसेवा करून ह्या समाज घडवल्या आणि आजच्या घडीला काय माहितीये का, जी समाजकारण करतात त्यांचं राजकारणात संबंधच काय? मला एक व्यक्ती काय म्हटलं माहितीये का मेहरबान, की यार नवाज, तू इलेक्शनला उभा राहणार असं मला कळालं. आता मी तर काय बोललो नाही, पण त्याला कळालं. अरे पण तू समाजसेवा करतोय, तू इकडं कुठं निघालाय? म्हणजे आजच्या घडीला ही जी लोक आहेत प्रस्थापित, ज्यांच्याकडे पैसा आहे, सगळं आहे, आमच्याकडे काय नाही. आमच्याकडे काय आहे तर माझ्या बाबासाहेबांनी दिलेला संविधान, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेलं माझ्याकडे ती विचार आहे. माझं छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षामागे ठरवलं असतं की नाही बाबा, ही एवढी मोठी मोगलशाही, एवढा मोठा यांचा साम्राज्य आणि ह्या साम्राज्याच्या विरुद्धात मी कसा लढू? आणि त्या टायमिंगला असली कार्यकर्ते असतील तर आज आपण ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या साम्राज्यामध्ये नसतो. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षामाग ज्या दिल्लीच्या तख्तावर आपलं नाव कोरलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांची अवलाद आपण आहे. मला आज म्हटलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांचा तुझा संबंध काय? तर मी ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर आणि आचारावर चालणारा एक मराठा मुस्लिम आहे. ज्या पद्धतीनं माझ्या मशीदमध्ये एक जमात येते, त्या जमातीला मी विचारलं का नाही, अरे तू किधर से आया, तेरा नाम क्या? तर तो म्हणतो मी पंजाबी मुस्लिम. दुसऱ्याला विचारलं, तो म्हणतो मी राजस्थानी मुस्लिम. मग मी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मराठा मुस्लिम आहे आणि माझ्याकडे बघताना ह्या छत्रपती शिवाजी महाराजांची ही औलाद आहे. आम्ही झुकायसाठी आलो नाही, तर लढाईसाठी आलोय. कारण की माझ्या राजाने मला इथं लढाई शिकवले. आणि 1947 नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनंतर मला ह्या हिंदुस्थानामध्ये माझ्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला इथं कसं जगायचं आहे ते शिकवलं.
सगळ्यांनी एकत्र निवड लढवूया. आलं लक्षात? उगाच घुमाफिराके आणि पक्षी राजकारण आता हे राहिलेलं नाही. दिवस राहिले 4. 4 दिवसात हे काही शक्य नाही. आलं लक्षात? तर बहुजन विकास आघाडी म्हणून स्थापन करा. नवाजभाईसारखे आपण आनंदरावसारखी माणसं आहेत किंवा आधार आहेत किंवा बाकीची बरीच मंडळी आहेत, काय दिवाण आहे, राजू दिवाण आहे, आष्टेकर आहे, या सगळ्यांनी एकत्र एक कमिटी स्थापन करा. संपूर्ण मलकापूर आणि कराड अशा दोन्ही ठिकाणच्या उमेदवारांची चाचपणी करा आणि दोन्ही ठिकाणी ताकदीने लढूया.
सेक्युलर पक्ष आहे त्यांच्या विरोधात जायचं आहे असं मला थोडासा तो रोष दिसतोय. तो आपल्याला असं मला एक असा पण एक मला भीती वाटते, मगाशी ऐकतोय मी, तर जातीवाद यावरून जातीवादी संघटनांना शक्ती तर मिळणार नाही ना, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, साहजिक आहे चळवळीतील लोकांना ह्या गोष्टी हे प्रश्न पडणार आहे. त्याचं कारण की आम्हाला आता मी लादे मॅडमांना आता एक 2 दिवसापूर्वी अनुभव एक चांगला झालेला, आम्हाला एक मोठा दणका पण बसलेला, ते पण मी तुम्हाला या अनुषंगानं सांगायचं म्हणतोय की कराड शहरामध्ये आम्हाला असं इलेक्शन आल्यानंतर काँग्रेस पक्षाचं किंवा जे काही पक्ष आहेत त्यांचा आम्हाला काय संपर्क झाला. त्या संपर्कात आम्हाला सांगितलं गेलं की आपल्याला आता एकत्र लढायचं आहे, सर्व घटक पक्ष महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून आपल्याला एकत्र लढायचं आहे आणि या जातीवाद्यांना रोखायचं आहे, यासाठी आपल्याला एकत्र यायचं आहे. म्हणून आम्ही एकत्र आलो. एकत्र आलो, बैठक झाली, चर्चा झाली, दिवसभर चर्चा चालली. त्या चर्चेविषयी असं निघालं की काय नाही, काँग्रेस हा एकटा लढणार नाही, पण काँग्रेस हा सर्व समाजाला, सर्व घटक पक्षाला एकत्र घेऊन लढणार आहे इलेक्शन. त्यामुळं आम्हाला पण हुरहुर आली, चला पहिल्यांदा कधीतरी आपल्याला चान्स मिळतोय, का तर लोकसभेला आणि विधानसभेला आपण त्या पक्षाचा प्रचार करतोय, आपल्याला संधी मिळणार कधी, म्हणून आम्ही तयार झालो. त्यानंतर संध्याकाळची वेळ झाली, आम्हाला पत्रकार परिषद घ्यायला लावली. त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्हाला बोलवलं गेलं. त्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा अनेक पत्रकारांनी त्यांचे कोण निरीक्षक असतील किंवा कोण पदाधिकारी असतील त्यांना अनेक प्रश्न विचारले. त्या प्रश्नापैकी एक प्रश्न होता की तुम्ही जी निवडणूक लढणार आहात त्या निवडणुकीमध्ये घटक पक्षांना तुम्ही काय संधी देणार आहात? तर त्यावेळी त्यांच्याकडून उत्तर आलं की आम्ही बसून ठरवणार आहे, आम्ही नक्कीच संधी देणार आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या चिन्हावर त्यांना लढण्यासाठी पण संधी देणार आहे. एक दिवस निघून गेला, दुसऱ्या दिवशी सकाळी मला फोन आला की काय नाही, तुमची तयारी काय आहे? तर म्हणलं काय नाही, मी 8 उमेदवार कराड शहरामध्ये माझ्या आहेत, जरी तुम्हाला 8 द्यायचे नसतील तर मी 4 उमेदवार सुद्धा देऊ शकतो, म्हणजे द्यायची इच्छा आहे. आर्थिक तुमचं कसं आहे? म्हणजे पुन्हा एकदा आपण ज्या गोष्टीसाठी भांडतोय, ज्या गोष्टीसाठी आपण एकत्र येतोय, तो विषय पुन्हा पुन्हा समोर येतो. आर्थिक जर निकष असेल इलेक्शन लढवायचा किंवा कुठल्या गोष्टीचा, तर भारताला स्वातंत्र्य सुद्धा मिळालं नसतं मित्रांनो. आणि मला त्यांना सांगायचं या निमित्तानं की तुम्ही आर्थिक निकष लावताय, कोण 2 कोटी रुपये खर्च करेल, कोण 50 लाख रुपये खर्च करेल, तुम्ही ज्या लोकांना मोठं केलं, ज्या लोकांना पैसा मिळवून दिला, ती लोक पैसे वाटीच होती ना, त्या लोकांनी पैसे मिळवले, ती लोक निघून गेली ना तुम्हाला सोडून. मग आता तुम्हाला आमची गरज पण वाटते, पण आम्हाला जवळ पण बसवायचं. मग नक्की तुम्हाला
काय म्हणतात, वेडे म्हणतात. पण एखादं वजन उचलताना एखादा प्रयत्न करत असतो, एकट्याला उचलत नाही, दुसऱ्यानं हात लावला, तिसऱ्यानं हात लावला तर नक्कीच ते वजन अलगद उचलू शकतोय. त्या अनुषंगानं आपल्या येणाऱ्या 2025च्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्या दलित असेल, मुस्लिम असेल आणि हिंदू मधला वंचित असेल त्यांना आपण सर्वांना एकत्र घेऊन आपण कराड शहरामध्ये क्रांती घडवायची आपल्या ठिकाणी जमलेलो आहोत. तर मला पुन्हा एकदा विनंती करायची आहे, आयाजबाई लक्ष द्या इकडे. आयाजबाईचा किस्सा.
ही वेळ आता लढायची आहे, आता नाही तर परत कधीच नाही. या अनुषंगानं आज या ठिकाणी सर्व संघटना आणि सर्व पक्षातील कार्यकर्त्यांना विनंती आहे.
12:30ला ठेवली होती, चालू करायला लागलो होतो, तुम्ही दिसला नाही, फोन केला.
तसेच आज आमचे
आपण एवढंच ठरवायचं आहे की चळवळीतल्या कुठल्याही कार्यकर्त्याला कुठलाही पक्ष तिकीट देत नाही. त्यांना माहीत आहे की चळवळीतला कार्यकर्ता हा असा असतो, तो कधीच गप्प बसत नाही, त्याला कुठलंही वावगं खपत नाही. त्यामुळं चळवळ करणाऱ्या कार्यकर्त्याला कुठलाही पक्ष तिकीट देत नाही. त्यामुळं आपण ठाम ठरवायचं आहे, ज्यांना ज्यांना इच्छुक असतील त्यांनी ठामपणे उभं राहायचं आहे आणि एकच काम करायचं, आपण नाही जिंकून येऊ शकतो समजून झाला, पण आपण एखाद्याला पाडू तरी शकतो, एवढी ताकद.
तर बहुजन समाज पार्टी ही प्रत्यक्षात आपल्यासाठी खुली आहे. केव्हाही तुम्ही सांगा की आम्हाला बहुजन समाज लाजू नका, तिकीट मागण्यासाठी लाजू नका. आपल्याला माहिती आहे आपल्याला मत काय मिळणार आणि काय नाही. उमेदवार मिळाले, उमेदवारांनी 10-10 15-15 मतं मिळाली. विधानसभेला 450 मतदान ह्या कराड दक्षिण मतदारसंघातून मिळालं, पाटणमधून 450, म्हणजे साधारणतः एका उमेदवाराला जर हे उमेदवार 2000 मतांना देत असतील तर बहुजन समाज पार्टीला मिळालेले हे जे मत आहे ते बिना पैशाचं मत होतं. तुम्ही बेरीज करा, 2000 गुणिले 450 किती लाख रुपये झाले किंवा किती हजार रुपये झाले. हे मिळालेलं मोफत मिळालेलं आणि हक्काचं आणि स्वाभिमानाचं ते मत होतं. तर अशा पद्धतीने आपण विचार करावा. आणि माझी विनंती राहील की भारतीय जनता पार्टी फक्त हिंदुत्वाचं राजकारण करते, तसाच काँग्रेस सुद्धा हिंदुत्वाचंच राजकारण करते, परंतु जात समूह म्हटलं आपल्याबरोबर तुम्हाला सांगतो, आपण चळवळीतले म्हणून आपण जात मानत नाही, आपण चळवळीत काम करतो म्हणून आपण जात मानत नाही, परंतु जात कोण मानतं आणि कोण मानत नाही ह्याचा सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याचं कारण म्हणजे काय की भारतीय जनता पार्टी निवडणुका आल्या की हिंदुत्वाचं राजकारण करतं.
निवडणुका वेळच्या वेळेला हिंदुत्वाचं राजकारण करतं, पण इतर वेळेला जातीचं राजकारण करतं. त्याचं कारण काय आहे? हिंदुत्वाचं राजकारण कधी करतात ते की बाबा एखादा उमेदवार दिलाय. आता मागच्या पंचवार्षिक निवडणुकीला काय झालं, MIMचा उमेदवार उभा राहिला, तिथं जातीय राजकारण लगेच आलं, हिंदुत्वाचं राजकारण आणलं की लगेच रात्रोरात्र हिंदुत्व हिंदुत्व करत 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 आपली शीट पाडली गेली. ह्याचा पण विचार करणं गरजेचं आहे. आता ओपन आहे, सर्वसाधारण गटासाठी आहे. आता अंतर्गत काय गोष्टी आहेत की इथं सर्व समाजातली म्हणजेच मराठा कुणबी लोक आहेत, तेही उमेदवारी भारतीय जनता पार्टीला मागत आहेत. परंतु ऐन वेळेला त्यांचा असा विषय होईल की RSSचा एखादा कट्टर की जेणेकरून तो RSSचा मूळ स्वयंसेवक आहे कराडातला आणि तो पक्षाची निष्ठावंत आहे, अशाने उमेदवारी देण्याची शक्यता सुद्धा नाकारता येऊ शकत नाही. ह्यांचाही सुद्धा ते पाडाव करू शकतात. जरी म्हणत असतील की आम्हाला BJPची उमेदवारी मिळेल, आम्ही निवडणुकीला उभं राहू, परंतु ऐन वेळेला नगराध्यक्षांच्या तिकीट ही RSS धार्जिना असणाऱ्या कार्यकर्त्यालाच भारतीय जनता पार्टी देईल असं जर मला ती वाटतंय की त्यांना.